मित्रांनो, Shalini Bhakti Sagarमध्ये तुमचे मनपूर्वक स्वागत आहे. तर मित्रांनो, आज आपण या व्हिडिओच्या माध्यमाने जाणून घेणार आहोत की श्रावणी सोमवार आपल्याला सोमवती अमावस्या असल्यामुळे आपल्याला श्रावणी सोमवार धरायचा आहे की नाही. तर हिंदू धर्मात श्रावण महिन्याला विशेष महत्त्व आहे. या महिन्यात श्रावण सोमवार आणि श्रावण शनिवाराचा उपवास केला जातो. तर आज जन्माष्टमीला श्रावण सोमवार आला आहे, त्यामुळे दुहेरी व्रताने भक्त अजून आनंदित झाले आहे. तसेच 26 ऑगस्टला श्रावणी सोमवार शेवटचा आहे. पाचवा श्रावण सोमवार 2 सप्टेंबरला करायचा आहे का? कारण 2 सप्टेंबरला सोमवती अमावस्या म्हणजे पिठोरी अमावस्या आहे. अशात भक्तांमध्ये संभ्रम उत्पन्न झाला आहे. तुमच्या या प्रश्नाचं निरसन करायचं आहे तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तर सोमवती अमावस्या 2024 तिथी आणि शुभमुहूर्त. तर मराठी पंचांगानुसार सोमवती अमावस्या तिथी 2 सप्टेंबरला पहाटे 5:21 तर 3 सप्टेंबरला सकाळी 7:24 असणार आहे. म्हणजे सोमवती अमावस्या ही उदयातिथीनुसार 2 सप्टेंबरला 5:21 सुरू होणार आहे. तर सोमवारच्या दिवशी सोमवती अमावस्या आहे, पिठोरी अमावस्या असणार आहे. अशा स्थितीत पिठोरी अमावस्या पितरांसाठी विशेष मानली जाते. तर पितरांसाठी हा दिवस आहे. तर या दिवशी आपल्याला श्रावणी सोमवारचं व्रत करता येणार नाही, म्हणून आपल्याला श्रावणी सोमवारचं व्रत करायचं नाही आहे. पिठोरी अमावस्या आहे. सोमवती अमावस्या स्नान, दान आणि पूजा मुहूर्त. ब्रह्ममुहूर्त 2 सप्टेंबर रोजी पहाटे 4:38 तर 5:24 आहे. पूजाचा शुभमुहूर्त सकाळी 6:09 ते 7:44 सोमवती अमावस्येचा शुभमुहूर्त आहे. पिठोरी अमावस्याला बैलपोळा सण साजरा करण्याची परंपरा आहे. श्रावण महिन्यातील बैलपोळा हा शेवटचा सण मानला जातो. त्यानंतर भाद्रपद महिन्यात लाडक्या गणरायाचं आगमन होणार आहे. पिठोरी अमावस्या पूजाविधी. या अमावस्येला पिठाचे सर्व पदार्थ नैवेद्य केले जातात, म्हणून पिठोरी असा हा शब्द तयार झालेला आहे. त्यामुळे याला पिठोरी अमावस्या असं म्हणतात. तर पिठाचे सर्व पदार्थ नैवेद्याला दिले पाहिजे. या दिवशी मातृदिन साजरा केला जातो पिठोरी अमावस्येच्या दिवशी. या दिवशी दुर्गा मातासह 64 देवींच्या मूर्ती पिठाच्या मोडून तयार केल्या जातात. घरातील मुलांचे सुख समृद्धीसाठी महिला पिठोरी अमावस्येला उपवास करतात. ज्या घरात गणरायाचं आगमन होतं तेथे पिठोरी अमावस्या केली जाते. अनेक घरात भाताची खीर हा अमावस्येच्या दिवशी नैवेद्य केलाच जातो. या दिवशी अमावस्येला पितृदोषापासून मुक्तीसाठी सुद्धा उपाय केले जातात.
तर या दिवशी तर्पण काळे तीळ टाकून पाण्यात टाकून पितृदोष मुक्तीसाठी काळे तीळ अर्पण करायचे आणि पिंपळाच्या झाडाला सुद्धा पाण्यामध्ये तीळ टाकून ओम नमो भगवते वासुदेवाय नमः असा मंत्र म्हणून पिंपळाच्या झाडाची पूजा करायची. तर पितृदोषापासून साडेसातीपासून आपल्याला सुटका मिळेल. तर बैल पोळा सण कसा साजरा केला जाईल? तर महाराष्ट्रातील ग्रामीण भागात पोळा हा सण मोठ्या उत्साहाने साजरा केला जातो. सकाळी उठून घरातील बैलांना नदीवर नेऊन त्यांना उटणे लावून त्यांची आंघोळ घालून विविध वस्त्रांनी आणि दागिन्यांची सजवले जाते. घरातील स्त्री त्या बैलांची पूजा करतात. त्या पुरणपोळीचा नैवेद्य बैलांना दिला जातो. ज्या घरात बैल नसतात ते लोक मातीचे बैल बनवून या विकत आणून त्यांची पूजा करतात आणि बैल पोळ्याची पूर्ण संपूर्ण पूजा वगैरे नैवेद्य देऊन त्यांची कृतज्ञता व्यक्त करतात. तर अशा या सोमवती अमावस्येच्या दिवशी तुम्हाला असा हा उपाय पण करायचा आहे. आणि सोमवारच्या दिवशी आपल्याला सोमवती अमावस्येच्या दिवशी आपल्या घराच्या फरशी पुसण्याच्या पाण्यात मीठ, गोमूत्र आणि हळद टाकून पुसायचे आहे. उंबरठ्याला हळदीचं लेपन करायचं आहे. देवघरात स्वच्छ वस्त्रे, नवे वस्त्र घालून देवांना बी स्वच्छ आंघोळ घालायची, धूप दीप अगरबत्ती करायचं आहे आणि कापूर आणि लोंगा घरात जाळायचे आहे. असे जर केले तर आपल्या घरातील नजरदोष, वास्तुदोष आणि ग्रहदोष अशा प्रकाराने निगेटिव्ह ऊर्जासुद्धा दूर होईल. आणि आपल्या मुलांच्या अंगावरून आपल्याला 7 वेळा पिवळी मोरी उतरवून एका साईडला टाकायची आणि या दिवशी मुलांचे औक्षणसुद्धा करायचे. तर औक्षणाच्या ताटामध्ये तुम्हाला सुपारी ठेवायची, दिवा, तांदूळ, कुंकू, मिठाई नाहीतर साखर आणि ताटात सुपारी. जशी सुपारी कडक आणि टणक राहते तशी आपल्या मुलांचे आयुष्य कडक आणि टणक होण्यासाठी आपल्याला हे अशी ताटात सुपारी ठेवून त्यांचे औक्षण करायचे आईने. तर हे उपाय नक्की करा. तर मित्रांनो, मला अशी आशा आहे की तुम्हाला माझा हा छोटासा व्हिडिओ आवडला असेल. आवडल्यास एक लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. गणेश पुराण पुढे येणार आहे, तर सर्वांनी चॅनलला सबस्क्राईब करून कमेंट्स आपल्या गावाची जशी करतात तशी करा. खूप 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 हजारो गावांच्या कमेंट्स येत आहेत तुमचे. धन्यवाद माझा आत्मविश्वास वाढवण्यासाठी. तर अशाच पुराण ऐकण्यासाठी Shalini Bhakti Sagar चॅनलला सबस्क्राईब, लाईक, शेअर, कमेंट्स. जय श्री महाकाल.